भोळ्या माझ्या देवाला, भोळ्या माझ्या देवाला, बोलायला लागला, बोलायला लागला. ऐक माझ्या भगवंता, ऐक माझ्या भगवंता. काशी तीर्थयात्रेला, काशी तीर्थयात्रेला जावावं त्या म्हणतो, जावावं त्या म्हणतो. बाबा बोलताना गा भोळ्या माझ्या देवाला, भोळा देव शंकर गा काय होता बोलत. ऐक माझ्या नारदा नारदा, ऐक माझ्या नारदा नारदा. माझ्या मग शिवला शिवला, माझ्या मग भक्तीला भक्तीला. मग त्या लावाव लावावे गा, मग तुझं लावाव लावावे गा.
काय गंमत आहे मारची.
तुम्हीच बोला. आवाज जरी बसला का हो लागतंय, हो लागतंय. बापू, पाहुण्याचं गाव आहे.
होय.
आबरू तुमची नाही, माझी जाती आहे.
बरोबर आहे.
मग हे पहिल्या सत्ययुगाला बाबा फार पूर्वी काळाला
काय झालं होतं?
वर वामगिरीला ही भोळा देवशंकर राज करत होता. देवाचा सेवक बाबा ही नगरी पठाण नारद
देवाची सेवा करत होता, भोळ्या देवाची.
असं बरंच दिवसाचा काय निघून गेला होता, देवाची सेवा भक्ती करत होता.
मग अशाच बाबा देवाला म्हणत होता, भगवंता तुझी सेवा भक्ती केलू, कुठलं आता माझं आयुष्य ह्याच्यातच गेलं या.
मग आता एक माझं म्हणणं आहे भगवंता, काशीची तीर्थयात्रा करावं म्हणतो, या यात्रेला जाऊन
ते साई कसं करायला लागलं?
जरा ती एक एक फिट करा, एकच
बाळा
एक ह्याचा कमी करा.
एकच फिट करा.
बाळा बाळा,
चला येते.
ए
माझं आयुष्य नुसतं तुमच्या सेवेत गेले भगवंता. कुठलं क्षेत्र कसं आहे, कुठलं गाव कसं आहे, कुठला देवधर्म कसा आहे, मला जाऊन त्या देवाची सेवा भक्ती किंवा एवढं केलेलं त्या क्षेत्रामध्ये जाऊन काशीच्या क्षेत्रामध्ये जावा म्हणतो भगवंता आणि दान धर्म करा म्हणतो, काशी तीर्थयात्रा करून यावा म्हणतो देवा, हे माझी अपेक्षा आहे.
आवाज कमी कर ना.
मग जाऊन सिना बाबा पैका दान करा म्हणतोय, कपडे दान करावं.
असं देवाला म्हणून म्हणल्यावर देवशंकर काय म्हणत होता? अरे नारदा, तू जाशील पण माझी सेवा भक्ती कोण करणार बाबा?
काय बोलत होता?
पान मायापाशी पण
मग जर तू गेला तर माझ्या सेवाचं काय इथं वांद होतंय बर का.
लवकर
असं म्हणल्याबरोबर देव लोकी नारद काय सांगत होता? तुमचा लेक बाळ बरम देतो आहे तिथं गावाड्यामध्ये, 4 दिवस त्याच्या हातनं जेव्हा घ्या बर का, मी जाऊन ती तीर्थयात्रा करून येतो
आणि करून आल्यानंतर परत तुमच्या सेवेवर येतो देवा.
मग का हरकत नाही, तो म्हणतो तसं काय नाही बर का, जाऊन विचारता तुझा मेहुणा माझा लेक बरमदेवाला जाऊन विचार, त्यानं सेवा जर करतो म्हणलं तर जा तीर्थयात्रेला तू.
मग एवढं बोलल्या वेळेला नगरी पठाण नारद काय केला?
गेला तर स्वतःच्या राजवाड्याला देवाची गोष्ट ऐकून जाऊन बोलू लागला मेहुण्याला.
बाळ ब्रह्मदेवाला, बाळ ब्रह्मदेवाला, बाळ ब्रह्मदेवाला, बाळ ब्रह्मदेवाला, नगरी पांडनारद, नगरी पांडनारद, नगरी पांडनारद, नगरी पांडनारद, बोलायला लागला, बोलायला लागला, अंग माझ्या बाबाचं, अंग माझ्या बाबाचं, बोलायला लागला, बोलायला लागला, ऐका माझ्या भगवंता, ऐका माझ्या भगवंता, ऐका माझ्या बाबाचं, तुमच्या भगवंताचे सेवा भक्ती करावं, सेवा भक्ती करावं.
भोळ्या माझ्या देवाने सेवा भक्ती करतो देव करतो बाबा म्हणून. नारद राजाला नारद राजाला एवढं बाबा म्हणताना एवढं बाबा सांगताना.
हमो, तुझी मागं गडबड व्हायला लय आणि आवाज लय उचलून चाललाय तुझा एकट्याचा.
माईक त्याच्याकडे हा.
माईक दुसऱ्याजवळ दे, माईक दुसऱ्याजवळ दे.
बाई नगरे पाटला नारद बाबा तसा सेवा भक्ती करून सिन्हा निघून गेला भाऊच्या बाळ ब्रह्मदेवाच्या वाड्याला.
जाऊन बोलत होता स्वतःच्या मेहुण्याला, भाऊजी मी असाच लांब दूर पडलेला, मी काशीच्या तीर्थयात्रेला जावं म्हणतो या आणि तुमच्या वडिलांची देवशंकराची सेवा भक्ती करताना मी जाऊन येतो का?
आणि तेवढं केला तर लय बरं होईल बर का.
का हरकत नाही देवा. भाऊजी जावा तुम्ही की काशीच्या तीर्थयात्रेला तुम्ही जाऊन येतो, मी देवा सेवा भक्ती करीन की म्या.
देऊ का?
म्हणून एवढं म्हणलं भाऊच्या नगरी मधला नारद काय बोलत होता?
असं धरून बस इकडे बघ. पहिला बक्षीस देऊन ये जा.
नारदाला मोठा आनंद झाला होता, जाऊन सांगितलं बाबा ते देवशंकराला,
त्यानं बारी सोड म्हणले, बारी ह्यांना म्हणायला लावलाय.
हा.
भोळ्या देवाला जाऊन बोलत जातो आणि महाब्रह्मदेव होय म्हणतोय तुमची सेवा भक्ती करायला.
आणि होय म्हणला आणि सेवा भक्ती करतो म्हणला बर का.
ह्याला मी जायला मोकळी झाली. त्यानं घर स्वतःच्या राजवाड्यात गेला. काय पैसा अडका, काय चांदी सोनं हिर कंकण मोती पवळ हे सगळं महागंदी हडक्या होत्या. आपण आता बारक्या पिशव्या घेतोय 500 400, तेव्हा तसं नव्हतं.
हा,
हे आता आमचं पुजारी लोक आता भंडाराचा आठवा कसं बघलत हारते का नाही,
तशा हडप्या मारत होती बाबा बघलत पहिला.
असं त्या हडपीत बाबाचा चांदी सोनं हिर कंकण मोती पवळ पैसा अडका सगळं त्याच्यात भरला
जे यात्रेला लागणारं साहित्य समजा संगतीला घेतला होता.
आणि स्वतःचा राजवाडा सोडून गाव जीव सोडून निघून चालला होता काशीची तीर्थयात्रा करायला.
अन राजावाडा सोडून मग नारद चालला निघून. काशी यात्रेला मग नारद गेला निघून.
इकडे शूटिंग चालू, तुम्ही असं थोडं.
हा.
मग नगरी पडला नारद बाबा काशीच्या तीर्थयात्रेला निघून गेला. इकडे बाळ ब्रह्मदेवाने काय केलं भाऊजा?
बाळ ब्रह्मदेव म्हणजे कोण बाबा?
कोण होता?
हे गंगा सुरावतीचा हा नवरा.
बर.
हे पतिराजा. असे त्याने काय केलं होता नियमाप्रमाण पहाटे 4 वाजायला फुलाचा दुर्डा घेतला होता, टाळ घेतला होता. देव होमगिरी नगरी सोडून पहाटे 4 वाजायला.
ए बाबा, बाळ ब्रह्मदेव निघून गेला होता खाली जम्बू बेटाला.
सात दिव्याच्या पल्याड बाबा निघून गेला, पल्याड गेला होता. जम्बू बेट जिथं होतं त्या जम्बू बेटला फुलाची बाग होती, फुलाची झाडं होती.
आणि तिथं जाऊन सिना बाबा ही नगरी बाळ ब्रह्मदेवाने काय केला?
झाम जळका केला होता.
जाम जळका केला, नेम निघती केला, आंघोळ अर्चन करून सिना नक्कीच धोतर नेसला होता, धगधग लिंबू धगल्या अंगात घातला.
आणि तो फुलाच्या बागेत बाबा जाऊन जे काय बाबा जाई शेवंती, चाफा कन्यान, झेंडू, मखमल, काम कस्तूर, पांढरी कन्यान, तांबडी कन्यान, असं फुलं तोडायचं बाबा, त्या दुर्ड्यात भरायचं.
आणि दुर्डा भरून घेतला होता. त्या वेळेला बाळ ब्रह्मदेवाने काय केला बाबा? समुद्रापाशी जाऊन सिना पाणी भरत होता.
हॅलो. वा. हा, बोला की. असं, हा.
हा. कुठल्या मार्गी उद्या संत आहे ना बरोबर. मग जरा तिथं कुठं तुम्ही उभा राहता का? नाहीतर अवघड होते गेल्यावर उगाच आपली बर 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 बर, चालतंय. हां, चालू करा, चालू करा.
काढतोय काही चार्जिंग संपली आहे.
चार्जिंग संपलं वाटतं.
पडून
संतोष या नावाला, संतोष या नावाला, आडनाव वाघमोरे, आडनाव वाघमोरे. तालुक्याच्या बाजूला उंदरा या गावाला. त्यांचा रहिवास, आय त्यांचा रहिवास, ववे माझ्या मेळाला 51 रुपया. मान दिल्यात, बक्षीस दिल्यात, आय तुमचा बारे जातो माझ्या मार्गाला.
आल्या जाग्याला शंभू मग भेटाला बाळ ब्रह्मदेवान, बाळ ब्रह्मदेवान. घागर घागर या भरताना पाण्याचा आवाज, पाण्याचा आवाज. आवाज येताना येताना गा, आवाज येताना येताना गा. घरात घरात गा सात जण बयानी बयानी गा. बाळ ब्रह्मदेवाला देवाला गा.
फोड फोड जरा.
बाबा बोलत बोलत गा, उठला तू बोल की आलं की गा. काळोख्या रात रात लागा, अवघड जाग्याला जाग्याला गा. हो.
हा.
मग ही बाळ ब्रह्मदेव काय केला होता?
सुंदर मोबाईल.
फुलाचा दुर्डा भरल्यावर त्या जम्बू बेटाला शीतळाची बिंदगी भरून घे बाबा, देवाला आंघोळ घालायसाठी म्हणून ती शीतळ बिंदगी भरून घेत होता बाबा पहाटे 4 वाजायला.
मग ही पाण्यात बुडल्या वेळेला भाऊजा ही शीतळाची घागर भरत असताना बाबा पाण्याचा आवाज येऊ लागला होता.
कसा येत होता? घागर भरताना बुडू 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 असा आवाज येत होता.
आणि ते आवाज आल्या वेळेला काय प्रकार घाला?
कृष्णा नायकोडे आणि रामा नायकोडे दोघं दोस्तांनी 100 रुपये. जरा नाचून जरा झणझणीत गाणं झालं पाहिजे म्हणायचं. हा.
जन्मभूमी गाव उंदरगाव, कृष्णा नायकुडे आणि रामा नायकुडे हे दोघा भावानी
मित्र मित्र
मित्र आणि भाऊ भाऊ एकच झाले की.
हा हा.
या दोघांचं म्हणणं काय आहे, हे नाचून गाणं झालं पाहिजे अशा. तर त्यासाठी ही 101 रुपये दिली ती कासलिंग मिळापान त्या मळापान विठ्ठल देवानं.